काय चाललंय, कसे आहेत?
अरे नाना, नानाचा फोन. अरे अरे बोला बोला नाना, काय म्हणताय?
नाही, मला कळलं तुमची तब्येत बिघडली आहे आणि तुम्ही गावी गेलात.
हां, जरा कसं आहे, आपले भेटायचं होतं गावकऱ्यांना बी, त्यांना पण आनंद झाला असता आणि आता त्यांना भेटलो मी.
नाही नाही, तब्येत बिघडली, गळा वगैरे खवखव जाणवली तुम्हाला, ताप आलाय म्हणे.
नाही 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 नाही, असं काही नाही. आता कसं आहे, कोणी काही बी म्हणतं. आता बोटाचं ऑपरेशन झालं, लोक काय म्हणतात पोटाचं झालं, पोटाचं झालं म्हणजे लोक नरड्याचं झालं. असं लोकांच्या याच्यावर आपला विश्वास ठेवू नका नाना, मी एकदम ओके. हां, झाडी डोंगर सगळं पाहिलं, आता गावाकडं मस्त मजेत.
नाही, आता तुम्ही एक काम करा, आपलं महाराष्ट्रामध्ये या, मुंबईमध्ये, आणि सगळं आपला महाराष्ट्र हातामध्ये घ्या.
नाही, महाराष्ट्र माझ्या हातातच आहे, पण आता काही लोक आहेत ते माझ्या हातात देत नाहीत, हिसकावून घ्यायचे पाहतात.
नाही नाही, तुमच्याच हातात आहे आणि तुम्हीच सगळं काही करू शकता. हो, तुम्हाला सांगतो, तुमची 2.5 वर्ष आहे ना, खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही हाताळले आहेत. खूप चांगलं काम केलं आहे बरं का.
नाही, आता मी काय, सगळेच म्हणतात मीच केलं, जनता पण म्हणते, सगळेच म्हणते.
मग आता रुसलात का? काय काय अडचण आहे तुम्हाला?
नाही, मला अडचण काय नाही आहे, दुसऱ्याला काय अडचण आहे हे विचारायला पाहिजे तुम्ही. आता सगळ्यांनीच विचारायला पाहिजे ना. आता एवढं सगळं हे केलं आहे, मुख्यमंत्री असताना माझा चेहरा घेऊन आम्ही निवडणुका लढल्या ना, आणि निवडणुका आता मग मीच पाहिजे ना मुख्यमंत्री. आता मी माझं स्वतःचं म्हणणं नाही आहे, आहे का नाही?
मग कोणाचं म्हणणं आहे?
अहो, तुम्हाला सांगतो, लाडकी बहीण म्हणू नका, लाडका भाऊ म्हणू नका, शेतकरी म्हणू नका, आजी आजोबा जे कोणी असतील या महाराष्ट्रातले गोर गरीब, ज्यांना पैसे मिळाले, ज्यांच्या मालाला भाव मिळाला, अशा सगळ्यांचं म्हणणं आहे की एकनाथ शिंदे हेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पाहिजे.
नाही, त्यांचा विचार चांगला आहे, पण कसं असतंय, आता तुम्ही पण राजकारणी आहे, तुम्हाला काही गोष्टी माहीत आहेत ना, त्यांच्यानुसार चालावंच लागेल ना.
नाही, आता मी त्यांच्यानुसारच चालतो. त्यांच्या शब्दाच्या पुढे आहे का मी? मी ते सरळ सांगितलं, बाबा तुम्हाला जे करायचं ते करा, माझा काहीही विरोध नाही, कसलाही विरोध नाही. हां, मी आता गृहमंत्री वगैरे, आता लोक म्हणतात गृहमंत्री वगैरे पाहिजे, आता एखादं खातं तर पाहिजे ना, म्हणजे जागा इतक्या आल्यात आपल्या.
हां, चालते चालते, ठीक आहे. खूप चांगली गोष्ट आहे. तुमच्याशी बोलून आनंद वाटला. या लवकर, तुम्हाला महाराष्ट्र चालवायचं आहे.
नाही, मी चालायला तयार आहे, पण माझ्या महाराष्ट्र हातात कोणी देईनाच.
हे बघा शिंदे साहेब, महाराष्ट्र तुमच्याच हातात आहे ना. फडणवीस साहेबाच्या काय आणि तुमच्या काय एकच आहेत. आपण सगळे या लवकर, करा लवकर, समारंभाने कामं सुरुवात करा. चला या.